नाही, मुळात तुम्हाला मी सांगू इच्छितो की नायगाव मतदारसंघ हा मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच चाच मतदारसंघ आहे. दोन हजार नऊपासून बघता तर जिल्ह्यामध्ये तीन सीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तीन जागा सुटल्या होत्या, त्यामध्ये नायगावचा समावेश आहे आणि एक किनवट आणि दुसरा कंधार. त्यामुळं मुळात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची असल्यामुळं तिथल्या सगळ्या कार्यकर्त्याची एक इच्छा आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आघाडीतून सुटावा असा सगळ्यांचा आग्रह आहे. त्याच्यामुळं नक्कीच आम्ही सा साहेबांना पण या ठिकाणी आज आढावा बैठकीमध्ये विनंती केली आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी सोडावा आणि पुढील कार्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश द्यावा की सदरील मतदारसंघात काम करण्याचा.
पक्षाने आदेश दिल्यास आपण अ, इच्छुक राहाल का विधानसभा पूर्ण ताकद?
नक्कीच पक्षां मी ह्या पुढं पण पक्षाला मानणारा नेता आहे. ह्या अगोदर पण वेळोवेळी पक्षाचे मी कुठलेच आदेश पा असं झालं नाही की खाली पडू दिले. नक्कीच
जनतेमधून आपल्या नावाची फार मोठी चर्चा आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता ते जनतेचं प्रेम आहे, जनतेचे सगळे पॉलिसीचं आहे, सगळ्या पक्षाची पॉलिसी आहे. माझ्याविषयीचे वैयक्तिक आमच्यावरचं प्रेम असेल तर निश्चित पक्षानं तसा कुठलाही आदेश दिला तर आम्ही सगळे ताकदीनिशी ही सदरील विधानसभा निवडणूक नायगाव मतदारसंघ लढू आणि जिंकून दाखवू.
हां हां थांबा,
मी नायगाव मतदारसंघातील एक कार्यकर्ता असून
एक सेकंद, स्टार्ट म्हणलं की स्टार्ट करा.
मी नायगाव मतदारसंघातील एक कार्यकर्ता असून दोन हजार चारपासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे आणि इथून पुढे हे राष्ट्रवादीलाच मतदारसंघातली जागा सुटावी ही आमच्या माझ्या माझ्या वतीनं व माझ्या सर्व कार्यकर्त्याचे, मतदारसंघातील सर्व बंधू बं बंधू आणि भगिनीचं मत आहे असं. आणि राहिला प्रश्न, म मध्यंतरीच्या काळामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला होता, पण आज असा विषय होतो की एकाच घरामध्ये दोन सीटा नको, खासदार किंवा आमदारकी. याच्या व्यतिरिक्त जे जो आपला जुना जुनी जी परंपरा आहे राष्ट्रवादी मतदारसंघाची, ते परत आम्हाला आमचा बालेकिल्ला मिळावा ही आमच्या मतदारसंघातील पूर्ण मतदार बंधू आणि भगिनीची इच्छा आहे.
बरेच दिवसापासून काँग्रेसमध्ये काम करतोय आणि हे आपलं जे नायगाव तालुका अगोदर बळवंतराव चव्हाण हे राष्ट्रवादीला होता, परत आम्ही त्याच्याच मागे होतो. आमच्या एरियामध्ये हे माणसं कामं चांगले केलेले आहेत आणि हे माझी इच्छा आहे की जवळपास हे जर जागा सुटली तर मला एक आठवते, का आठवते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारजी, शरद पवार गटाला मी म्हणतो ना, तर त्यांनी आठ खा खासदार आलेत, पण मी म्हणतो त्याचे साठ सत्तर खासदार आलेले आहेत. हे राजे रा बरोबर राष्ट्रवादीला राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री व्हावा हे माझी इच्छा आहे. माझं वय आहे एकोणऐंशी. परत माझं नाव आहे खंडेराव हनुमंतराव नाईक गळेगावकर, ई पी एस पंच्याण्णव नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आहे.
बरं, किती किती म- कितीची लीड भेटेल तुम्हाला?
तुम्हाला जर ते मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला तर जे कोणी उमेदवार राहील त्याला किती लाख अं, कितीची लीड राहील?
उमेदवाराला बघा असं आहे आमचं आता ते माझे जे जे संबंध आहेत, मी जे ई पी एस पंच्याण्णव काम करतोय, ज्या तालुक्यामध्ये दहा पंधरा हजार आहेत, नांदेडमध्ये तीस पंचवीस हजार आमचे मतदार आहेत, तर माझ्या बायेपासून लेकेपासून नातेपासून आम्ही राष्ट्रवादीलाच मतदान करणार आहोत.